दुसरीकडे शेतकऱ्यांच्या कोर कमिटीनं 2 दिवसात संप मागे घेतल्यामुळे काहींची दुकानं बंद झाली अशा शब्दात महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विरोधकांना टोला हाणलाय. संपादरम्यान लूट करणारे कोणत्या पक्षाचे होते हे शोधणं गरजेचं असल्याचं चंद्रकांतदादा पाटील म्हणालेत. Kolhapur आत बोलताना चंद्रकांतदादा पाटील यांनी शरद पवारांवर देखील टीकास्त्र सोडलंय. 15 वर्षात शेतकऱ्यांना हमीभाव देणाऱ्या शरद पवारांचे हात कुणी बांधले होते का असा परखड सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
विरोधी पक्षांना संप 2 दिवसात संपला याचं दुःख झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये दुखत आहे. त्यामुळे मागण्या सरकारने एक न एक मान्य केलेलं आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या आईने मला ताटामध्ये सुद्धा कधी घास शिल्लक ठेवू दिला नाही, अन्न वाया घालवायचं नाही. तो शेतकऱ्याचा पोरगा दूध वाया कसा घालू शकतो? तुम्हाला कोंडी करायची ना सरकारची आणि शहरांची, दूध शाळांमध्ये वाटा, जेलमध्ये जाऊन वाटा, फळं हॉस्पिटलमध्ये वाटा, पण रस्त्यावर टाकता, वाया घालवतात. ते मी शेतकरी कसे काय? आणि त्यामुळे हे शेतकऱ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालला आहे. सरकार याला बदनार नाही, शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे. शेतकऱ्यांसाठी वाटेल ते करण्याची तयारी सरकारची आहे.